हॅलो सगळ्यांना, जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत ही डिझायनर स्लीव्ज आहे, तर ती कधी कधी साईडला जाते, म्हणून बरोबर शोल्डरपाशी कसं ह्याला स्टिचिंग करायचं ते तुम्ही बघू शकता. असं आपल्याला शोल्डरचं बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तिथे कट लावून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जी डिझाईन आहे शोल्डरपाशी बरोबर तिथे ठेवायचं आहे आणि आपल्याला तिथे पिनअप करून घ्यायचं आहे. बरोबर ती मार्किंग डिझाईनच्या शोल्डरपाशी आली पाहिजे, तशी आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. आपण आता अस्तरची बाही कटिंग केलेली आहे, ती आपण डिझाईनवर ठेवणार आहोत आणि शिलाई करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ती कशी बरोबर येते की नाही ते बघायचं आहे. आपली आलेली आहे आणि आपल्याला ह्याच्यावर दाबटीप द्यायची आहे. आता बरोबर दाबटीप देऊन घ्यायची आहे, ह्याच्यामुळे फिनिशिंग खूप छान येते. आणि आपल्याला आतमधल्या साईडला एक दाबटीप द्यायची आहे आणि जिथे आपण शोल्डरला बरोबर मार्किंग केलेलं आहे आणि ती डिझाईन आहे बरोबर शोल्डरची, तिथे पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप करून झालेलं आहे. आपण दाबटीप देत आहोत स्लीव्जला, तुम्ही बघू शकता. आणि बरोबर अस्तर कटिंग केलेली बाही आहे, त्याच्यावर आपल्याला सिलाई करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सिलाई करून आपली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक्स्ट्रा कपडा आहे तो अस्तरच्या बाहीबरोबर बरोबर आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करून झालेली आहे आपलं. तुम्ही ह्याला आता तिथे टिक मार्क करून घ्यायचे, ते बरोबर शोल्डरला आलं पाहिजे ते, तरच ती बाही खूप छान आणि सुंदर दिसते. आता हा बघा साडीचा कपडा आहे तो आपल्याला तो पुरला नाही आहे स्लीवचा वरचा, त्याला आपण कसं जॉईंट करायचं आहे तुम्ही बघू शकता. आता थोडा तसा साडीतला कपडा घ्यायचा आहे आणि वर पुढून आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तिथे ठेवायचं आहे अस्तरवरती आणि बरोबर शिलाई करून घ्यायचं आहे. पुढे रब करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कुठेच काहीच म्हणजे ह्याला प्रॉब्लेम येणार नाही आणि साईडला वगैरे कुठेच आपली डिझाईन जाणार नाही, म्हणून ही ट्रिक वापरायची. तुम्ही बघू शकता आता साईडला कपडा पुरला नाही तर त्याला आपण कसं जॉईंट करायचं आहे तुम्ही बघू शकता. ते बघा कुठूनच दिसणार नाही शिलाई तुमची, त्याच्यामुळे खूप छान आणि सुंदर बाही तयार होते. तुम्ही बघू शकता माझ्या दोन्ही बाही सुंदर अशा स्टिचिंग करून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते आहे, दोन्ही बाहीला जॉईंट येतो आणि ती जॉईंट नाही दिलं तर ती साईडला जाते डिझाईन, त्याच्यामुळं ते बरोबर अशी डिझाईन येते. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, खूप छान आणि सुंदर स्लीव्ज तयार होते.